लहुजी शक्ती सेना सकल मातंग समाज संघटनेच्या वतीने धामणगाव रेल्वे येथील बालाजी मंगलम येथे मातंग समाजाचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचा सत्कार तसेच लहुजी शक्ती सेना या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांचा नागरिक सत्कार मातंग समाजाच्या वतीने धामणगाव रेल्वे येथे घेण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड हे प्रामुख्याने उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून मातंग समाजाला उपेक्षित ठेवण्यात काँग्रेस पक्षाचा कसा हातखंडा आहे, हे आपल्या वक्तव्यातून मातंग समाजाचे आमदार अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष अमित गोरखे यांनी आपल्या भाषणातून मांडले. लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांनी मातंग समाजाचा इतिहास आपल्या शब्दातून विशद केला. काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मातंग समाजाचे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेली संघर्ष लढाई म्हणजेच मातंग समाजाला आरक्षणात वर्गीकरण करून अ, ब, क, ड असे आरक्षण मिळाले पाहिजे, अशी एक मुख्य मागणी मातंग समाजाच्या सर्व संघटनांनी गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. न्यायालयाने निकाल देऊन आरक्षण वर्गवारी करावी या मागणीचे समर्थन केले असता काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या मागणीला आमचे सरकार आल्यास आम्ही विरोध करू असे वक्तव्य केल्याने संतप्त मातंग समाज व लहुजी शक्ती सेनेच्या कार्यकर्त्यांनी जोडे चपला हातात घेऊन विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्याचा निषेध केला. या मेळाव्याला लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे, धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड, मातंग समाजाचे आमदार अमितजी गोरखे, लहुजी शक्ती सेनेचे विदर्भ अध्यक्ष डॉक्टर रुपेश खडसे, लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष पंकज जाधव, लहुजी शक्ती सेनेचे विदर्भ समन्वयक अनिल सोनटक्के, महानगर प्रमुख गौरव गवळी, रणजित पाटेकर, राज्य कार्यकारिणी सदस्य लहुजी शक्ती सेना, उपजिल्हा प्रमुख उमेश भुजाडणे, तालुका अध्यक्ष विनोद तिर्ले, अनुसूचित जाती मोर्चाचे योगेश अंभोरे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख लहुजी शक्ती सेना पत्रकार संतोष वाघमारे, बाळासाहेब स्वर्गीकर, उमेश हिवराळे, गजानन भाऊ ताकतोडे, भारत खडसे, गौरव वानखडे, तालुका प्रसिद्धी प्रमुख लहुजी शक्ती सेना निलेश वानखडे, वसंतराव वानखडे, अनिल वानखडे, दत्ता शंकरभाऊ वानखडे, मंगरूळ दस्तगीर, दुर्गेश वानखडे, हनुमंता वानखडे, इंगोले पेठ, रघुनाथपूर तसेच नांदगाव खंडेश्वर, चांदूर रेल्वे व धामणगाव रेल्वे तालुक्यातील लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी व मातंग समाज कार्यकर्ते व महिला हजारोंच्या संख्येत उपस्थित होते.
समाजाचा भव्य मेळावा धामणगाव रेल्वे येथे आयोजित करण्यात आला होता आणि सुप्रीम कोर्टाने जो अ ब क ड वर्गवारीनुसार जो आदेश दिला, तो महाराष्ट्र सरकारने पारित करून या 59 जातींना न्याय देण्याचं काम सुप्रीम कोर्टाने केले आहे. परंतु विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आमचे सरकार महाराष्ट्रात आल्यास अबकडनुसार आरक्षण होऊ देणार नाही असे ते काही दिवसाआधी बोलले होते आणि म्हणूनच त्यांच्या या वक्तव्याचा मातंग समाजाच्या वतीने काल जोडे व चपला हातात घेऊन भव्य निषेध करण्यात आला.
माननीय सुप्रीम कोर्टाने दिनांक 1 ऑगस्ट रोजी आरक्षणासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. अनुसूचित जातीमध्ये आणि अनुसूचित जमातीमध्ये उपवर्गीकरण करावं असं राज्य सरकारला आदेश दिलेले आहेत आणि ह्या आदेशाचं पालन सर्व राज्य सरकारने करावं. यामध्ये आज महाराष्ट्रामध्ये विजयजी वडेट्टीवार काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी ह्या संविधानाला विरोध करून की बा हे अनुसूचित जातीमध्ये उपकरण करू नये यासाठी विरोध केला आहे, निदर्शने केलेले आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की ज्या संविधानामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे, अनुसूचित जातीमध्ये अनुसूचित जमातीमध्ये जे उपेक्षित दलित वंचित लोक आहेत त्यांच्यापर्यंत न्याय समता बंधुत्व पोहोचलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत विकासाची धारा वाहिली पाहिजे, यासाठी उपवर्गीकरणाचा माननीय सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. जर तुम्ही संविधानाला विरोध करत असेल तर खऱ्या अर्थानं तुम्ही या भारताचे नागरिक नाही आहेत, तुम्हाला पाकिस्तानमध्ये जाऊन राहावं लागेल. म्हणून आमच्या महाराष्ट्र सरकारने आज ह्या निर्णय घेऊन लवकरात लवकर उपवर्गीकरण करावं आणि आमच्या महाराष्ट्राचे तमाम मातंग समाजाचे नेते अनुसूचित जातीच्या लोकांनी ह्या वडेट्टीवाराला चपलेचा हार करून टाकावं. आणि येत्या काळामध्ये कालच परवाची आमची गोष्ट झालेली आहे. आमच्या आदरणीय भारतीय जनता पार्टीचे अमितजी गोरखे साहेब, प्रतापदादा अडसड साहेब, आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब आणि लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आम्ही त्या वडेट्टीवाराच्या आणि जो जो समाज ज्या अनुसूचित जातीमध्ये अनुसूचित जमातीमध्ये विरोध करत असेल त्याला चपलेचा हार घातल्याशिवाय राहणार नाही. आणि चपलेचा हार घेऊन इतर पद्धतीनं जर जास्त अजून करत असेल तर त्याला या भारताच्या राहण्याचा अधिकार त्याला पाकिस्तान पाठवल्याशिवाय राहणार नाही. जो संविधानाला मानेल तो भारतात राहील, जो सुप्रीम कोर्टाचे न्याय मानेल तो भारतात राहील, जो त्याला विरोध करत असेल त्याला चपलेच्या हाराशिवाय अनेक काही आमच्याकडे आहेत ते पण आम्ही त्याला दिल्याशिवाय भजे दिल्याशिवाय राहणार नाही, तेवढं सांगतो. काटा लागेल देशात आला पाहिजे. जय लहुजी, जय भीम, जय अण्णा, जय हिंद, जय संविधान.
AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.